काँग्रेसचे माजी आमदार दिनकरराव जाधव यांच्या गटानं बुधवारी गारगोटी इथं मेळावा घेत महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांना पाठिंबा जाहीर केला. जाधव गटाच्या पाठिंब्यामुळे मोठं बळ मिळाल्याची भावना प्राध्यापक संजय मंडलिक यांनी व्यक्त केली. मेळाव्याला राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघातील जाधव गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
लोकसभा निवडणुकीत माजी आमदार दिनकरराव जाधव काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. अखेर या गटानं प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतलाय. मेळाव्यात बोलताना सत्यजित जाधव यांनी सर्वसामान्य माणूस ही जाधव गटाची ताकद असल्याचं सांगितलं. स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्याबरोबरचे ऋणानुबंध कायम ठेवत प्राध्यापक संजय मंडलिक हे काम करत असल्यामुळं त्यांना पाठिंबा देत असल्याचं जाहीर केलं. जाधव गटाच्या पाठिंब्यामुळे बळ मिळालं असून या गटाशी असलेला जिव्हाळा कायम जपू अशी ग्वाही प्राध्यापक मंडलिक यांनी दिली. यावेळी माजी आमदार दिनकरराव जाधव, जिल्हा परिषद सदस्या स्वरूपा जाधव, दशरथ पाटील, हणमंत शेळके, नंदकुमार जाधव, रामभाऊ पाटील, हणमंत शेटे, हिंदूराव जठार, प्रभाकर देसाई यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.